ठरलं तर मग या मालिकेच्या भागात आपल्याला पाहायला दिसतंय की अर्जुन हा प्रियाच्या पायात पैंजण घालत असतो. म्हणजे त्याचा एक प्लॅन असतो की हिच्या पायावरती तुळशीपत्र खरं आहे का आहेच नाही हे पाहण्यासाठी, म्हणून तो तिच्यासाठी पैंजण घेऊन आलेला असतो व बघत असतो की खरंच ही नक्की कोण आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर आपण हा भाग संपूर्ण पाहूया. तर ठरलं तर मग या मालिकेच्या भागामध्ये आपल्याला खूप मनोरंजन असं पाहायला मिळतंय, परंतु अनेक प्रेक्षकांची उत्सुकता लागली की कधीच एकदा समजते की प्रिया ही नक्की कोण आहे. तर मित्रांनो, अर्जुनने सुंदर असा खेळ खेळण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच्यामध्ये त्यांनी ट्रूथ आणि डेअर हा गेम निवडलेला असतो. त्यामध्ये प्रिया ही तन्वी नाही आहे हे सिद्ध करण्याचा त्याचा विचार असतो. त्यामुळे तो बाटलीचा गेम हा सर्वांना आवडलेला असतो, म्हणून घरामध्ये बाटलीचा गेम खेळायचा असा अर्जुनने हट्ट केलेला असतो व त्यावरती सगळे मान्य करून सगळे हा खेळ खेळण्यासाठी मान्य होतात. तर आपल्याला पाहायला मिळतं की रविराजसुद्धा बघत असतात, त्यांना देखील हा गेम खेळायचा असतो. त्यानंतर ती बारी नेमकी प्रियावरती येते. तर अर्जुन हा प्रियाला ट्रूथ सांगतो आणि या ट्रूथमध्ये तो विचारतो की तू तन्वी आहेस म्हणून रविराज काकांना काय पुरावे दिले होतेस जेणेकरून त्यांना समजलं की तन्वी हीच माझी मुलगी आहे. तर त्यावरती अर्जुन हा तिला प्रश्न विचारल्यानंतरला त्याला खूप मजा वाटत असते की याच्यावरती काय उत्तर देते. त्याकडे सायली बघत असते व सायली विचार करते नक्की यांचं काय चालू आहे, यांना नक्की काय साध्य करायचं आहे. तर मग सायली हसत हसत बघत राहते. नंतरला प्रिया ही त्याला सांगायला लागते की मी माझ्या बाबांना सांगितले, तिना माझ्या लहानपणीचे जुने फोटो दाखवले, लहानपणीच्या जुन्या आठवणी दाखवल्या, असं ती सांगत असते. चैतन्य मात्र तिच्याकडे बघत असतो व हसत असतो. ती पायाच्या तुळशीपत्राबद्दल काय सांगते ह्याच्यावरती चैतन्याचं लक्ष लागलेलं असतं, परंतु ती तो विषय टाळते. त्याच्यानंतर ती तिच्या लहानपणीच्या असलेल्या लॉकेटबद्दल सांगते की हे लॉकेट मला माझ्या बाबांनी दिलं होतं, असं तसं. नंतर ती त्या लॉकेटकडे पाहतच राहते. अर्जुनला प्रश्न पडतो की कधी एकदा ही पायाच्या तुळशीपत्राबद्दल सांगते, परंतु ती काही सांगत नाही आणि अर्जुन चिंतित असतो. ते पाहून सायली त्याकडे बघतच राहिलेली असते. सायली बोलते, ह्यांचं कधी सुधरेल काय माहिती, कधी यांना विश्वास पटेल की प्रिया हीच खरी तन्वी आहे. त्यानंतरला प्रिया ही उठून जाऊन रविराजच्या इथे जाऊन बसते. बाबांचं लाडकी तन्वी म्हणून ती बाबांशी बोलत राहते. रविराजसुद्धा देखील माझी तन्वी म्हणून तिला हाक मारतात व त्यांच्या चांगल्या गप्पा गोष्टी घरातील सर्वजण पाहत असतात. ते बघून सायलीला देखील खूप आनंद होतो व सायली देखील त्यांचा आनंद व्यक्त करत असते. त्याचप्रकारे मित्रांनो, पुढे आता बघताय तुम्ही की अस्मिता ही सांगते की चला चला आता परत आपण गेम स्टार्ट करूया, तुमचं झालं असेल तर. व त्यानंतरला अस्मिता ही खेळण्याच्यामध्ये तिला देखील खूप आनंद झाला असतो, ती खेळत असते. परंतु नंतरला चैतन्य हा अर्जुनला मोबाईलवर व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून सांगतो की तिच्या पायावरील आपल्याला तुळशीपत्र पाहायचं आहे, त्यासाठी आता तू तिला जे काय डेअरिंग देशील ती चांगली डेअरिंग दे. त्यानंतरला अर्जुन हो नक्की असा मेसेज करून तिला तिच्या पायावरील तुळशीपत्र सर्वांसमोर दिसण्यात यावं यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतरला पुन्हा एकदा प्रिया ही बॉटल फिरवायला जाते व अर्जुन तिला असं म्हणतो की बॉटल मी फिरवली तर चालेल का? प्रिया ही खूप उत्सुकताने खुश होते व म्हणते अर्जुन माझ्याशी बोलला म्हणून ती त्याला फिरवायला देते. त्याच्यानंतरला सगळे लोक त्यांच्याकडे बघतच बसलेले असतात. कोणाकडे बॉटल येईल याची सर्वांना उत्सुकता लागलेली असते व परत ती बॉटल पुन्हा एकदा फिरल्यानंतरला प्रियाकडेच येते. प्रियाकडे आल्यानंतरला अर्जुन हा तिला आत्ता मगाशी तिची ट्रूथ तर झाली होती, आता डेअर देणार असतो. त्यामुळे सर्व लोक तन्वी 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 करत असतात व साई देखील त्या गोष्टीचा आनंद घेत असते. नंतरला प्रिया ही अर्जुन मला आता प्रपोज करायला सांगेल काय या याने खूप खुश झालेली असते. परंतु अर्जुन तिला तसं न सांगता शरीराचे जे व्यायाम होतात ते एकाद्वारे एक खुणावून करत असतो व तसे तिला सांगायला करायला सांगतो. त्यानंतर घरातले सगळेच लोक त्या दोघांकडे बघून हसत असतात. नक्की अर्जुनचं काय चाललंय हसण्यावरती सगळ्या लोकांचा प्रश्न असतो. पण त्याला अर्जुन हा उड्या मारून दाखवतो, बॉडी करून दाखवतो, शरीराचा प्रत्येक एक एक व्यायाम कसा असतो हा तिला दाखवून प्रियाच्या पायावरील पत्र तुळशीपत्र त्याला कसं दिसण्यात येईल याचा प्रयत्न करत असतो. नंतरला शेवटीला प्रियाच्या बाजूला चैतन्य बसलेला असतो आणि प्रिया आणि तिचा उजवा पाय हा नेमका वरती काढलेला असतो. तर तेच करता करता चैतन्य हा तिच्या पायावरील तुळशीपत्र पाहतो. तुळशीपात्र पाहिल्यानंतरला त्याला असा धक्काच बसतो. परंतु पुन्हा एकदा बघण्यासाठी तो पुन्हा एकदा जेव्हा प्रिया पाय वरती करते तेव्हा पुन्हा एकदा नीट डोळ्यांनी बघतो. तर त्या डोळ्यांनी बघितल्यानंतरला तिच्या त्या पायावरती तुळशीपत्र नसतं. तसंच तो अर्जुनकडे बघत मान हलवतो की ते तुळशीपत्र तिच्या पायावर नाही आहे व त्याला व्हॉट्सअपला मेसेज करून खुणावून सांगतो की तिच्या तुळशीपत्र पायावरती नाही आहे, ती तन्वी नाही आहे. त्यानंतरला प्रियाला तिचा पाय दाखवला गेला असं समजल्याचं वाटतं. त्यानंतर लगेच ती पाय तिचा खाली घेते व नंतरला पाय पुन्हा वर काढत नाही. अर्जुन हा खूप मनातल्या मनात रागावलेला असतो की एवढा माझा प्लॅन सक्सेस झाला आणि ही लास्टला अशी का करते. नंतरला अर्जुनचे वडील हे देखील बोलतात की हे काय चुकीचं नाही प्रिया, गेम तू काय पूर्ण खेळला नाहीस, तू असं अर्धवटच सोडून गेली आहेस. त्यानंतरला घरातले सगळे हो हो तू तन्वी चुकीचं केलेस चुकीचं केलेस असे तिला म्हणत असतात. परंतु नंतरला तन्वी बोलते की कल्पना आजी आत्याला तन्वी सांगते की नाही गं आत्या, माझा ना पाय खूप दुखतोय गं, म्हणून मी आता काय पाय हे करणार नाही, अर्जुननी मला खूप दमवलं आता, असं ती सांगत असते. नंतरला सायली ही अर्जुनकडे व चैतन्याकडे बघत असते. त्या दोघांचे एकमेकांना इशारे चालू असतात याची जाणीव आता सायलीला झालेली असते. नंतरला घरातले खूप खुश असतात, सर्वांना खेळाचा आनंद लुटलेला असतो. त्यानंतर एकमेकांसोबत गमती जमती त्यांच्या चालूच असतात.
ठरलं तर मालिकेचा एपिसोड दिवसेंदिवस नक्की मित्रांनो खूप प्रेक्षकांच्या मनासारखा होत नाही आहे, परंतु लवकरच होईल. नंतरला सर्वजण उठतात आणि नंतरला आपापल्या रूममध्ये जायला निघतात. तेव्हा रविराज हे पूर्ण आजींना थोडीशी मदत करतात व सर्व गेल्यानंतरला शेवटीला चैतन्य, प्रिया व अर्जुन हे तिघच असतात. तेव्हा अर्जुनच्या जवळ येऊन प्रिया अर्जुनला सांगते की तू मला प्रपोज करण्याची डेअरिंग दिलीस तरी पुढच्या वेळी मी ते ॲक्सेप्ट करेल. तर अर्जुन तिला बोलतो, हो हो नक्कीच, तुला मी पुढच्या वेळी अशी डेअरिंग देणार की नक्कीच तुला ती कायम आठवणीत राहील, असं तो तिच्यासमोर म्हणतो. त्याच्यानंतरला ती बाय अर्जुन, गुड नाईट, आपण उद्या भेटू असं म्हणते. त्यानंतरला अर्जुन देखील तिला तसंच म्हणतो व चैतन्य देखील तिच्याकडे जाता जाता बोलतो बाय प्रिया, गुड नाईट. परंतु चैतन्याकडे बघून ती काही जास्त लक्ष देत नाही. बाय, गुड नाईट चैतन्य असं म्हणते आणि नंतरला निघून जाते. नंतरला चैतन्य हा अर्जुनला सांगत असतो की अर्जुन अरे खरंच तिच्या पायावरती तुळशीपत्र नाही आहे. नंतरला अर्जुन हो बोलतो, हो मला समजले तिच्याकडे बघूनच ती कशी गेममध्ये टाळाटाळीचा प्रयत्न करत होती. त्याच्यानंतरला पुढे ह्या दोघीचा प्लॅन कसा काय आपण सर्वांसमोर आणायचा यासाठी चैतन्य आणि अर्जुन एकमेकांसोबत संवाद साधत असतात. नंतरला चैतन्य हा त्याच्या रूममध्ये जातो तर अर्जुन जाता जाता त्याला सांगतो की बघ काहीतरी आपण करू आणि हे सत्य आपण सगळ्यांसमोर नक्की आणू. तर चैतन्य त्याच्या होमध्ये हो मिळून नंतरला दोघेही निघून जातात. निघून गेल्यानंतरला प्रतिमा आत्याही त्यांच्या रूममध्ये गेलेली असते. प्रतिमा आत्या रूममध्ये गेल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती सुंदर असं हास्य आपल्याला पाहायला दिसतंय. तेवढ्यातच तिथं त्या सायलीसोबत बोलत असतात आणि मध्येच प्रिया येते. प्रिया आल्यानंतरला प्रिया बोलते की तू माझ्या आईच्या जवळ कशाला येतेस, माझ्या आईची मी योग्य ती काळजी घेऊ शकते, मी माझ्या आईच्या गोळ्या देऊ शकते, तुला इथे यायची काही गरज नाही आहे. त्याच्यावरती सायली देखील नंतर तिच्याशी भडकून बोलते की तुला तुझ्या एवढीच आईची काळजी असते तर तू नीट आली असतीस, पण तू मात्र प्रत्येक टायमाला कंटाळा करतेस. नंतरला सायली तिथून निघून जाते व प्रतिमा ही प्रियाकडून गोळ्या घेत असते. प्रिया ही खूप तिच्या सायलीबद्दल काय काय सांगत असते, बघितलंस कशी आहे ही पोरगी, तुझ्याशी नेहमी भांडत असते. परंतु प्रतिमाला मात्र सायलीवरती विश्वास असतो, त्यामुळे ती प्रियाचं काही न ऐकता गप्प आपली झोपून जाते. नंतरला प्रिया ही तोंडातल्या तोंडात बोलते की हिची जेव्हा ॲक्सिडेंट झालेला तेव्हा हिची वाचा गेली, पण तिचे कान पण गेलेत की काय, मी एवढं बोलते तरीसुद्धा हिला ऐकायला येत नाही. नंतरला मात्र अर्जुन हा प्रियाच्या पायावरती खरंच तुळशीपत्र नाही आहे याच्यावरती आता हे कसं सिद्ध करायचं यासाठी प्लॅन करत असतो. तेवढ्यात तिथे मित्रांनो सायली आलेली असते व सायली ही त्यांना विचारते काय हो तुमचं नक्की काय चाललं आहे. तेव्हा तो बोलतो की काय नाही, असंच एक केस आहे, त्या संदर्भात मी जरा चर्चा करतोय माझ्या मनाशी.
त्यानंतरला सायलीही बोलते हो हो ठीक आहे चालेल असं बोलते. मित्रांनो, त्यासाठी अगोदर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील भाग खूप मनोरंजन होणार आहे, तो प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. नंतरला अर्जुन हा विचार करतो हिचा प्लॅन नक्की मी कसा हे करू, म्हणून तो तिच्यासाठी तिच्या रूममध्ये नंतरला जातो, पैंजण घेऊन आलेला असतो. तिला बोलतो मी तुझ्या पायात पैंजण घालणार, तुझा उजवा पाय तू पुढे कर. असं करून अर्जुनला तिच्या पायावरती तुळशीपत्र स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचं असतो, म्हणून हा तो पैंजण घेऊन आलेला असतो व नंतरला तो तिच्या पायात घालून नक्की पुढे काय होतं हे आपल्याला पुढील भागात पाहायला मिळणार आहे. त्या अगोदर आपल्या या मालिकेला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व लवकरात लवकर तुम्हाला देखील पाहायला भेटेल की तन्वी ही प्रिया नाही आहे, मग नक्की कोण आहे आणि मग पुढे काय आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि नंतरला पाहू शकता की अर्जुन हा तिच्या पायात वर घेऊन त्याच्या पायात पैंजण घालत असतो. तेव्हाच तो बघतो अरे बापरे, हिच्या पायात तर तुळशीपत्र नाही आहे. आणि नंतरला अर्जुनला आता समजतं की हे सर्व सगळ्यांसमोर आणलंच पाहिजे. आणि आता मालिकेचा पुढचा भाग हा खूप प्रेक्षकांच्या मनासारखा होणार आहे, म्हणून तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.